नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सहाय्यक प्राध्यापक सेट परीक्षेत धानय्या कौटगीमठ यांच्या पुस्तकातील चौसष्ट प्रश्न. सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी असलेल्या राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट ही दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठकडून घेण्यात आली होती. या परीक्षेत पेपर एक मध्ये एकवीस प्रश्न आणि पेपर दोन इंग्रजी विषयात त्रेचाळीस प्रश्न असे एकूण चौसष्ट प्रश्न अक्कलकोटचे शिक्षक धानय्या कौटगीमठ यांच्या पुस्तकातून आले आहेत. यू जी सी विद्यापीठ अनुदान आयोग नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून महाराष्ट्र गोवा राज्यातील सतरा शहरात दोनशे अठ्ठ्याण्णव केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली होती. यावेळी एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे त्रेचाळीस विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. यावेळी पंच्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. पेपर एक सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पेपर दोन स्पेशल विषयावर असते. पेपर एक मध्ये पन्नास प्रश्न शंभर गुण आणि पेपर दोन शंभर प्रश्न दोनशे गुण असे एकूण तीनशे गुण असतात. धानय्या कौटगीमठ यांच्या पुस्तकामधून पेपर एकला पन्नासपैकी एकवीस प्रश्न म्हणजे बेचाळीस गुण आणि पेपर दोन इंग्रजी विषयात शंभर प्रश्नपैकी बेचाळीस प्रश्न ब्याऐंशी गुण असे एकूण चौसष्ट प्रश्न म्हणजे एकशे अठ्ठावीस गुणाचे प्रश्न आले होते. प्राध्यापक गणेश कुसुमदे अहमदनगर आणि प्राध्यापक राहुल राठोड यवतमाळ यांनी ही माहिती धानय्या कौटगीमठ यांना दिली. महाराष्ट्र गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी धानय्या कौटगीमठ हे यूट्यूबच्या माध्यमातून पाच ते सात व्हिडिओ तयार करून ऑनलाईनद्वारे मोफत मार्गदर्शन करत आहेत. धानय्या कौटगीमठ हे स्वतः एकोणसत्तर वेळा set net T E T उत्तीर्ण झाले आहेत. आतापर्यंत चारशे चौसष्ट विद्यार्थी सेट नेट उत्तीर्ण झाले आहेत.
ओपन विद्यापीठ, ओपन विद्यापीठ म्हणजे मुक्त विद्यापीठ. आपण प्रत्यक्षात विद्यापीठाला न जाता विद्यापीठाकडून आपण शिक्षण घेतो. जगात पहिला ओपन युनिव्हर्सिटी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी इंग्लंड येथे स्थापन झालेले आहे ओपन युनिव्हर्सिटी. आपल्या भारत देशात आंध्र प्रदेश येथे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी ओपन विद्यापीठ, ओपन युनिव्हर्सिटी स्थापन झालेले आहे. त्याचं नाव आहे doctor Babasaheb Ambedkar open university, Andhra Pradesh, Hyderabad येथे, आंध्र प्रदेश. ओके, ह्या विद्यापीठात माझा नंबर पडला होता बघा आंध्राची सेट एक्झाम देत असताना. हां, मी तिथंच होतो, मला माहिती नाही हे ओपन युनिव्हर्सिटी. बाहेर आल्यानंतर कळालं, मग बॉम्बला मोठं हेच आहे, मला माहिती नाही. बाहेर आल्यानंतर मला कळालं, परंतु उत्तर मी चुकीचं लिहिलं होतं. मी इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटी लिहिलं होतो. नाही, पहिलं ओपन विद्यापीठ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओपन युनिव्हर्सिटी. आणि ओपन युनिव्हर्सिटी असणं काय गरजेचं आहे? Open universities essentially use आता सध्या मॉडर्न कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी आणि टेक्निक हे सध्या ओपन युनिव्हर्सिटी वापरत आहे. आता ओपन आणि डिस्टन्स एज्युकेशन कशासाठी प्रसिद्ध होत आहे, पॉप्युलर होत आहे? सर्व विद्यार्थी डिस्टन्स एज्युकेशनमधूनच का शिक्षण घेत आहे? तर टीचिंग आणि लर्निंग हे जे मेथड्स आहे, okay, methods of teaching and learning आणि इव्हॅल्युएशन जे मौल्यमापन पद्धती आहे त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे. कमी जास्त ॲडजस्ट करून टीचिंग करतात, लर्निंग होतात आणि इव्हॅल्युएशनची प्रो प्रोसेस होत असतात. स्ट्रिक्टनेस नसतो, असा स्ट्रिक्ट लिबरल आहे, फ्लेक्झिबल आहे. व्हॅल्यू एज्युकेशन, उच्च शिक्षणामध्ये काय महत्त्व ठेवा. मदरसा म्हणून एक शब्द आहे. प्राचीन भारतात मुस्लिम शिक्षण व्यवस्थामध्ये हे मदरसा होती. मदरसा म्हणजे मोगल काळात जे हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स होते त्याला मदरसा असे म्हणतात. मदरसा.
रमजान ईदच्या अक्कलकोट शहर व तालुक्यातील तमाम मुस्लिम व हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय जावेद पटेल, सचिव, नागनहळ्ळी आश्रमशाळा, नागनहळ्ळी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.